किती हुशार आहे ग तू. आ किती मस्त समोर असं बोललो की कशी बोलती आणि किती व्हिडिओवर किती मस्त छान बोलती की लोकांना वाटायला पाहिजे की ही लयच चांगली, लयच साजूक, म्हणजे भा भांडणं करत नाही, काय नाही. लोकांना वाटलं पाहिजे की किती गरीब आहे, हिची बहीणच किती आगाव आहे. आ अहो माझे मला इथं सगळे लोक म्हणतात की ही चांगली आहे म्हणून, ही घमंडी आणि आगाव आहे म्हणून, आतल्या गाठीची आहे ही. हां, ही आतल्या गाठीची दिसते, सगळ्यांना माहिती आहे ही आतल्या गाठीची आहे. हे काय करते, गप्प बसते गप्प बसते आणि बरोबर ज्याला हे करायचं आहे का ते बरोबर त्याला दणका दाखवते अशी हे. हां, माझं कसं आहे, डायरेक्ट तोंडावर बोलणं हे ते सगळे. आता व्हिडिओमध्ये तू गप्प बसली शांत आणि माझं नाव निघालं मी आगाव आहे म्हणून. हां, हे जे किती नखरे आहेत ना आतमधनं हे आम्हालाच माहिती आहे. आतल्या गाठीची ही, हिला सगळेच म्हणतात लय घमंडी, लय आगावे. हां, सगळे इथं लोकं म्हणतात लय घमंडी, लय आगावे, आतल्या गाठीची, म्हणजे स्वतःला शहाणं समजायचं असं. तसं माझं नाही ना. हं? मी सगळ्यांसंग मि मिळून मिसळून राहते, सगळं चांगलं बोलते, राग आला की तोंडावर बोलते, तुझ्यासारखं मागं नाही आणि कपट नाही तुझ्यासारखं माझ्या मनात. ही स्वतःला लय शहाणं समजती आणि व्हिडिओमध्ये तर अशी बोलती बापरे की लोकांना वाटायला पाहिजे किती छान आणि किती चांगलं बोलते आणि किती समजदार आहे ही. हं? अशी तर बोलायला लागली. किती हुशार आहेस गं तू, खरंच ना, किती हुशारवाने बोलती की मी तिचं पहिलं करायचे पण आता नाही करत, का तर माझ्या मुलाने जमत नाही मला, असं तसं बोलती. हां, त्याचंच बघू का आता हिचं बघू. किती मस्त स हुशार असल्यावाने बोलती चॅप्टर. हां, लय हुशार आहे. लोकांना वाटन की हीच लय चांगली आहे आणि हिची बहीण खरंच आगाव आहे, हिला मारलं असं असं तसं. लयच हुशार आहेस तू. हां, किती केलं बोलती, मी कसं बोलू तिला, मी तिला समजून सांगितलं, तिला उलटं बोलत नाही, मी तिला समजवायला गेलते, ती मला मारलं असं तसं. हां, माझ्या मुलाचं बघू का आता कसं करू. तू दहा वेळा उ उकरून काढ आता ते, दहा वेळेस काढ तोंडातनं तुझ्या की मी सांभाळलं, मी सांभाळलं. बाकीचे नव्हतेच, तीन लेकरांना तू एकटीच सांभाळायला होती, बाकीचे कोणीच नव्हते घरचे. विचार करून बोलायचं का जरासं. अशी बोलती की हीच एकटी सांभाळायला होती, मी तर मी तर उठलेच नाही असं दाखवते, मी काहीच नव्हते करत, बाकीचे लोक घरातले कोणीच नव्हते, ही एकटीच तीन लेकराला हिने सगळं बघितलं, सगळं हिनेच केलं तीन लेकराचं. हां, आता माझा मुलगा झाला आणि मला पहिलं करायला होतं ना, आता मुलगा झाला तरी मी बघितलं, आता मोठं झालं तरच मला बघावं लागतं, म्हणून मी नाही लक्ष देत असं तसं केलं म्हणते ना मी, केलं पण तूच असं नाही की तूच केलं, बाकीच्या लोकांनी पण होते ना करायला धरायला. हां, माझी बहीण दुसरी छोटी बहीण होती, मम्मी होती. माझा नवरा दीड वर्ष त्यांनी कामाला नाही गेले, दीड वर्ष.
हं? सासू आलती पंधरा दिवस, त्यांचं तिकडं प्रॉब्लेम होता, ते ल लग्न झालं तर नंतरचं सासूची आई माझी तीन महिने होती. हां, आणि मग ती ही ही असं दाखवते की मीच सांभाळले, मीच सगळं केलं आहे. अगं पण जरासं विचार करायचा आणि मग बोलायचं. लोकाला पण जे आहे ते बोल ना. लोकाला वाटेल की खरंच लय गरीब आहे, लय चांगलं समजून सांगतील, लय चांगली हिचं असं, हिची चुकी तिची चुकी असं, हिची काही चुकी नाही काय नाही असं दाखवते. हां, तसं नाही ग, व्हिडिओवर असे बरं तसं नाही चाप्टरपणा करत तसं बाहेर बोलतेस तेव्हा व्हिडिओ चालू नसताना. हां, तिला म्हटलं आता व्हिडिओ ये ना, म्हटलं व्हिडिओ बनवू आपण, म्हणजे व्हिडिओ नको बनवू, असं समजून सांगन मम्मी सगळे समजून सांगन. आज सोमवारी म्हटलं माझं नवरा पण घरी, सगळे समजून सांगू ये, बिना व्हिडिओचं समजून सांग सगळे स बघू काय झालं काय नाही, तर तुला कशावरून एवढं हे झालेलं आहे. तर नको म्हणते मला नाही टाईम यायला आणि तुझ्या संग बोलायला. अशी बोलते आणि किती सांगते की मी लय माझी काही चुकी नाही, मी लय शांत बसते, हीच भांडणं करते, हीच आगावणी करते. मी त्या दिवशी समजायला गेली व्हिडिओ चालू करून काय म्हणते काय नाही, चांगला असो किंवा वाईट असो, हीच बोलली, हीच मारायला आली. आणि लो बहिणी म्हणतात की किती आगो बहिणी आणि किती असल्या सख्या बहिणी वैरणं असतात का हे ते, स्वतः बोलते शहाणी बघा. हं? मला सांग एवढा तमाशा झाला कशामुळं? तर तू व्हिडिओ चालू करूनच नसते आली, बरोबर आहे का नाही? व्हिडिओ आपलं बंदच ठेवला असतं, चालू करून नसते आली तर एवढा तमाशा झालाच नसता. तू व्हिडिओ चालू ठेवून कशाला आली? यायचं होतं तसंच यायचं होतं, रात्रीच्या बारा वाजता पण यायचं ना, काय लोकांचं घर आहे का? यायचं होतं बारा वाजता आणि समजून सांगायचं होतं. तू व्हिडिओ चालू ठेवून आली आणि व्हिडिओ चालू ठेवला तर ठेवला आणि म्हणजे मला पण मजबूर केलं ना तू व्हिडिओ चालू करायला. तू तुझे व्हिडिओ बोलणार दाखवणार हां की तू व्हिडिओ टाकणार आणि सांगणार की मी सम चांगले बोलायला गेले तुला, तुला काय ब भांडायला नाही गेले काय नाही, कशामुळे झालं कशामुळे नाही ते सांगायला लागले तू. म्हणजे किती हुशार ही, किती ही म्हणते ना, ते म्हणतात ना ते काय एक म्हण आहे एक कोणती हे आणि बुद्धी हुशार तशी ती तिची बुद्धी लय चाप्टर आहे. ती येड्यात का सगळे ना, ती इतकी चाप्टर ना घरात आहे ना, सगळ्यात जास्त चाप्टर आहे ना ती आहे, सगळ्यांना माहिती आहे. इतकी चाप्टर आहे ना आतल्या गाठीची आहे ती. चाप्टरपणा करते आणि दुसऱ्याला दाखवते की मी लय चांगले लय साजूक आणि लय हे, पण काय नाही लय आगाव आहे ती. लहान आहे पण लय चाप्टर आहे, सगळ्यांना माहिती आहे किती चाप्टर आहे आणि किती किती हुशार आहे म्हणून. आणि आमचं कसं आहे तोंडावर बोलायचं हे ते म्हणजे असं कुचकपणा म्हणत नाही काय नाही, तर आम्ही उठू म्हणजे आमचं नाव निघतं की ही हीच आगाव आहे म्हणून. आणि ही चाप्टर इतकी आतल्या गाठीची आहे ना, ही दा दाखवत नाही लोकांना की क मी आगाव आहे मी आगाव आहे म्हणून. आता व्हिडिओमध्ये पण काय झालेलं की मीच आगाव, मीच तिला मारलं हे ते केलं. हां, तिचा निघाला का नाही? आता तिने चॅप्टर पाणी नाही केलं, मग मार खाल्ला, गप बसले, मार खाल्ला. तिला मारता नसता का आलं इतके? आणि नंतर मग मला कसं व्हिडिओ पोस्ट करायचे, तिने व्हिडिओ बनवली की अं, मला मारलं ना त्याचा तुला बदला येणार. तिची व्हिडिओ पण आहे, तिने मला मारलं ना तिचा बदला घेणार मी. मग कशाला बदला घेते तू? गरीब आहेस, लहान आहेस, तर सम ऐकूनच घ्यायचं ना, कशाला बदला घ्यायला लागले? हां, ह्या अशा पोरीला चॅप्टर असतात, उगाच म्हणत नाही तिला सगळेजण चॅप्टर. इथं एरियामध्ये, आमच्या इथं वस्तीमध्ये लय चॅप्टर आहे आणि खरंच चॅप्टर आहे, सगळ्यांना माहिती आहे किती चॅप्टर आहे, काय बोलून मतलब नाही आहे. पण तेच तुला सांगते, आता व्हिडिओ टाकणं बंद कर. तर तुझे व्हिडिओ खाण्यापिण्याचे, स्वयंपाक करताना, कामधंदा करताना दाखव जरा व्हिडिओ, कसे का कामधंदा करतेस ना दिवसभरात काय होतं तुझं, तर ते दाखव लोकांना. व्हिडिओ काढणं बंद कर. सकाळी उठल्यापासून काय काम करते काय नाही, क कपडे भांडे धुणं, नवऱ्याला जेवण, ड तुझं जेवण, मुलाला जेवण, ते व्हिडिओ बनव, ते व्हिडिओ टाक खाण्यापिण्याचे. हे असले व्हिडिओ टाकणं बंद कर. स्वतःचं बघ जीवनात काय चाललेलं आहे ते, आयुष्याचं घडव जरासं काहीतरी. नालायक.